Good afternoon friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. पुन्हा आज आपल्यासाठी मी नवीन अशी कॉन्सेप्ट, एक संकल्पना आपल्यासाठी आणलेली आहे, जी इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण आहे व त्या प्रकारची वाक्य आपण दैनंदिन जीवनात प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांचा उपयोग करत असतो. लक्षात घ्या, आता आपण ते वाक्य V one plus again and again, लक्षात घ्या बरं का, V one plus again and again या सूत्रानुसार आपण ती वाक्य बनवू शकतो. आता व्ही वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप, मी अनेक व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तर या मुख्य क्रियापदाच्या जोडीला, सोबतीला आपल्याला again अँड again या शब्दांचा उपयोग करायचा आहे. तर वाक्य कशी तयार होतील लक्ष द्या. पहिलं वाक्य आहे speak again and again, speak again and again, full stop. दुसरं वाक्य आहे read again and again, right. तिसरं वाक्य आहे write again and again, full stop. त्याच्यानंतर हेल्प again and again. मी फळ्यावर चार वाक्य लिहिलेली आहेत, इकडे लक्ष द्या. स्पीक, रीड, राईट आणि हेल्प. आपण याच्या जागेवर कोणतीही क्रियापदे घेऊ शकतात आपल्या सोयीनुसार, काही अडचण नाही. आता स्पीक हे क्रियापदाचे मुख्य रूप आहे, म्हणजे व्ही वन आहे आणि या क्रियापदांच्या जोडीला आपण again अँड again हा शब्दसमूह वापरलेला आहे. तर लक्षात घ्या, again अँड again चा अर्थ काय होतो? पुन्हा पुन्हा. Again अँड again याचा अर्थ काय होतो? पुन्हा पुन्हा. आता बघा, स्पीक again अँड again, पुन्हा पुन्हा बोला. रीड again अँड again, पुन्हा पुन्हा वाचा. राईट again अँड again, पुन्हा पुन्हा लिहा. हेल्प again अँड again, पुन्हा पुन्हा मदत करा. म्हणजे एखादी गोष्ट पुन्हा करा, रिपीट करा, तिला डबल करा, पुन्हा एकदा प्रयत्न करा, असं त्याचा अर्थ आहे. म्हणून स्पीक again अँड again, पुन्हा पुन्हा बोला. रीड again अँड again, पुन्हा पुन्हा वाचा. राईट again अँड again, पुन्हा पुन्हा लिहा. हेल्प again अँड again, पुन्हा पुन्हा मदत करा.
बरोबर आहे की नाही? मग अशा प्रकारची वाक्य आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दररोज आपल्या संभाषणामध्ये इंग्रजी बोलत असताना त्यांचा उपयोग आपण करत असतो. पुन्हा अजून काही उदाहरणं घेऊ जेणेकरून आपल्या लक्षात येईल. बघा, फक्त कन्फ्यूज होऊ नका. बघा, इथं मी एक वाक्य लिहित आहे पुन्हा. Play play again and again, play again and again, full stop. Come again and again, full stop. त्याच्यानंतर गो again and again. त्याच्यानंतर बघा, drink water, drink water again and again. पुन्हा चार वाक्य आपल्यासमोर आहेत. प्ले again अँड again, पुन्हा पुन्हा खेळा. पुन्हा पुन्हा जर खेळलात तर त्या खेळामध्ये आपली मास्टरी तयार होईल, म्हणजे तुम्ही एक्सपर्ट होणार, अनुभवी प्लेयर होणार त्याच्यामध्ये. मग प्ले again अँड again, पुन्हा पुन्हा खेळा. कम again अँड again, पुन्हा पुन्हा या. गो again अँड again, पुन्हा पुन्हा जा. Drink water again and again, पुन्हा पुन्हा पाणी प्या. म्हणजे आपण जर पुन्हा पुन्हा पाणी पिलं तर पाणी पिल्याने आपलं शरीर चांगलं राहील, या अशा अर्थाने. म्हणजे या सर्व वाक्यांमध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे की एखादी कृती पुन्हा पुन्हा करा, एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करा, एखादी क्रिया पुन्हा पुन्हा करा. आणि एखादी क्रिया जेव्हा आपण पुन्हा पुन्हा करतो तेव्हा आपल्याला त्याचा चांगला एक्सपिरियन्स येतो. म्हणून म्हणतात experience is a good teacher. आणि आपल्याला जर चांगला अनुभव आला म्हणजे आपल्याला त्या विषयाची ज्ञान प्राप्ती होते आणि तोच विषय आपण इतरांना समजावून सांगू शकतो. पुन्हा वाचते मी बघा. Play again and again, come again and again, go again and again, drink water again and again. तुम्ही सुद्धा अशी वाक्य आपल्या मतानुसार मनानुसार घेऊ शकतात आणि V one plus again and again या सूत्राचा उपयोग करून आपण हजारो वाक्य बनवू शकतात, आपल्या मुला मुलींना शिकवू शकतात, आपल्या विद्यार्थ्यांना शिकवू शकतात. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.